नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
कोणाचं पाय चोळायचं, कोणाचं
राहुल खैरनार डोंगराळे,
राहुल खैरनार डोंगराळे,
रणसिंग पहलवान गोंदूर.
रणसिंग पहलवान गोंदूर. सगळ्या अंगाला गोंदून आलाय.
एवढा मोठा टीप आहे बघा.
तो गोंदूरचा टिप्पेत बसतो का बघा, त्या टिप्पेमध्ये गोंदूरचा पैलवान बसतो या. एवढी मोठी टीप आहे. हा, लक्ष द्या, लक्ष द्या कुस्तीकड. शाबास शाबास. ओ आबा झोळी समोरून झोळी, चप्पल चित्ता बांगडी करतो पलीकड काळा हिरो. हम काले है तो क्या हुआ, दिल वाले है, बच गया. ए ए ए चालला कुस्ती. कुस्ती झालं नाही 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 कुस्ती काय कुस्ती कर काय कुस्ती सोडायचं नाही अजिबात. माझं लक्ष आहे कुस्तीवर. हा, टाळ्या वाजवा, टाळ्या दादा, टाळ्या जोरात, टाळ्या वाजवा. कुस्ती झालेली नाही, कुस्ती पुन्हा चालू झाली. ब्लॅक टायगर व्हाईट टायगर, आमोशा पौर्णिमा. हा, मुलीची कुस्ती लावायची आता, लेडीज कुस्ती. हलगीवाले थांबा, थांबा जरा, थांबा जरा, मैदानाला आता शिस्त यायला लागलेली आहे. लेडीजची कुस्ती लावायची आहे. आरती. ओ ओ ओ बाबा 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 बाबा, वा शाबास. हे हे या बाबा, ए जमत नाही तुला, नाही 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 जमत नाही तुला. निम्मा मारा लागला, पैसे बी निम्मे मिळतील मग. कट मारायला नाही, शॉर्टकट नाही. शाबास. हैया वा, बघितला पलीकडचा कसा आहे. हा, रोज चार पाच मसाल्याच्या धारा काढतोय तो, चार पाच म्हशी माहितच का, त्या धारा काढतोय, दूध काढतोय दूध. हा माहित का? राहुल खैरनार. शाबास. कसा दंड मारतोय मजने सर, कसा दंड हाणतो पलीकडे. हो शाबास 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 शाबास, वा शाबास. हैया वा, कसा आहे कोळसवाना. शाबास. कब्जा घेतला त्यानं. हात, हात. वा, माझा मध्य सर, मध्य सराचा डान्स चांगला. वा, हाय, हाय, हाय. टेम्पो बाजारला जाते आता, जाऊ द्या.
चार मुलं आहेत. हा, आता मुलं कुस्ती खेळायला आले. चार मुलं आहेत पलीकडल्या पैलवानांना, तरी कुस्ती खेळायला लागला. ते असले पोरं जर आमच्या भागात आणावं. शाबास. हो, चार कुस्त्या चालू आहेत, चार. वाच गया. हात हात हात. वाहेगुरु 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 वाहेगुरु. हात हात हात. वाह. बारक्या कुस्त्या बंद करा आता. त्या महिला पैलवानची कुस्ती जोडली का बघा. महिला रणरागी या महाराष्ट्राची बाकी नाही आरती. हा भांडे संपले आता, आता भांडे संपलेले आहेत. हो हो. हा बट्टू पैलवान, हो ही कुस्ती पुकारून लावा. बिच्चू, हा बच्चू पैलवान, सुनील पैलवान बोरीस, आणि हा चांदवडचा पैलवान आहे जीवन वस्ताचा पट्टा चांदवड बच्चू पैलवान. हो नाही होत नाही, होत नाही. बघा कुस्ती फिरतरा पंच समोरचे, समोरचे पंच फिरत राहा.
बोरीस विरुद्ध चांदवड.
नाही नाही ना, तिकडे चालू आहे बघा. निकाल निकाल. ओ मजदे सर, त्या कुस्तीला पंच कोण आहे? आबा बाबा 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 बाबा. जिंकला का तो काळा वाघ? ए काळा वाघ, उडी मार इथं. उडी मार, वळखायला येणार तू. वेस्ट इंडिजचा हिरो. आबा बाबा, आय ए काय करतोय? क्या हो गया, क्या हो गया, ए क्या हो गया? हा आता हो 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 हो. काय चाललंय अलीकड? अलीकड कुस्तीचं काय चाललंय मला सांगा. एक मिनिट आहे ना, काय झालं मला सांगा. ह्या कुस्तीचं काय झालं? सोडवले का? हा हा, शंभर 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 द्या भांड्याचं भांडा माझ्याकडे द्या.
ओ ओ ओ वरचा राहुल पैलवान डोंगराळाचा आहे आणि खालचा गोंदूरचा आहे आणि गोंदूरचा शेंदूर निघाला आता. हा प्रेक्षक काय म्हणतात बघा, प्रेक्षक काय म्हणतात बघा. हा हा प्रेक्षक काय म्हणतात बघा. शाबास, टाळ्या टाळ्या टाळ्या. पुन्हा कुस्ती लागते, पुन्हा कुस्ती लागते. टाळ्या वाजवा, कुस्ती पुन्हा लागते. टाळ्या वाजवा, वाजवा टाळ्या. हा बाहेर माझ्या आता. हा मसले सर तुम्ही पंचरून थांबा. अशोक मसले सर बाकीचे बाजूला सरका. अशोक मसले सर आता तिथं पंच, स्वतः विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष अशोकजी मसले सर पंच म्हणून लाभलेले आहे. हलगीवाले थोडा थांबलं तर बरं होईल. हलगीवाले थोडा थांबा, ढंगटांग करू नका. कुस्ती बघू द्या. मैदानाला शिस्त लागलेली आहे. ती कुस्ती आता कणका निर्णय तिथं होणार. चार लेकराचा बाप लढा लागलाय. पलीकड शबास आहे. दंड वाजवतो, मांडे वाजवतो. मांडे कुठे आहे बघा त्याची. हा बघा आता डोंगराळाचा पैलवान अलीकडचा राहुल खैरनार, अलीकडचा नाईन्टी घातलेला. ए टायटी टायटी मला सारखा मागे जरा. आता टायटी रात्री कुस्ती बघा, लक्ष द्या. शाबास. हो वाकडी. हा झाले झाले झाले. राहुल खैरनार कुस्ती झालेली आहे, विजय झाला. शाबास आहे. आणि कुठला म्हणला गोंदूरचा का? हा एक गोंदूरवाला शाबास आहे. दात दिसायला लागले बरं का आता, आता दात दिसायला लागले. हा.